नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेऊया पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने pune नाशिक महामार्गावरील चरहोली फाटा परिसरात मोठी कारवाई करत तब्बल 261 किलो गांजा जप्त केलाय. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून एका चारचाकी वाहनातून गांजा तस्करी करणाऱ्याला अटक केली आहे. या प्रकरणी NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर जप्ती झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने अनधिकृत बांधकामाविरोधात मोहीम अधिक तीव्र केली असून सोमवारी Thergaon आणि Rahatani परिसरात 8 अनधिकृत इमारतींवर मोठी कारवाई करण्यात आली. ही कारवाई आयुक्त शेखर सिंह यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरात भटक्या श्वानांच्या हल्ल्यामध्ये वाढ होत असून गेल्या 10 वर्षात तब्बल 1.5 लाखांहून अधिक नागरिक त्याचे बळी ठरले आहेत. महापालिकेच्या आकडेवारीनुसार सध्या शहरात सुमारे 1 लाख भटके श्वान आहेत. महापालिका दरवर्षी ॲनिमल बर्थ कंट्रोल योजनेवर कोट्यावधी रुपये खर्च करते. एका श्वानाच्या नसबंदीवर सरासरी 1000 रुपये खर्च येतो. तरीही श्वानांची संख्या आणि हल्ल्यांमध्ये वाढ होताना दिसत आहे आणि ही बाब चिंतेची आहे. नाना काटे सोशल फाउंडेशन आणि उमेश काटे युथ फाउंडेशन यांच्या वतीने नटसम्राट निळू फुले नाट्यगृह या ठिकाणी SantwaniDaswani या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये स्वरातून साकारलेली आध्यात्मिक अनुभूती नागरिकांना अनुभवायला मिळाली. पिंपरी चिंचवडमधील जाधववाडी येथील दीपक भगत यांच्याकडून कर्जाच्या नावाखाली कागदपत्र घेऊन बनावट कंपनी तयार करण्यात आली आणि तिच्या माध्यमातून बोगस बिलं सादर करून सरकारची करोडो रुपयांची GST फसवणूक करण्यात आली. आमदार महेश लांडगे यांनी ही बाब विधानसभेत उचलून धरत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई आणि SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. चरहोली परिसरात शेतकऱ्यांसाठी यंदाचा पावसाळा संकटाची मालिका घेऊनच आलाय. मे महिन्यापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे फक्त उन्हाळी पिकच नाही तर मृग नक्षत्रात लावलेली नवीन पिकं सुद्धा धोक्यात आली आहे. पावसाने शेतीचं गणित पूर्ण कोलमडून टाकलंय. परिणामी वांगी, भेंडी, पालेभाज्या आणि जनावरांच्या चाऱ्याचीही दयनीय अवस्था निर्माण झाली असून शेतकरी हतबल झालाय.
पावसाळा सुरू होताच पिंपरी चिंचवड शहरात डेंग्यूचा मोठा धोका वाढला असून महापालिकेच्या आरोग्य विभागाने डेंग्यू प्रतिबंध मोहिमेअंतर्गत शहरातील घरांपासून ते बांधकाम आणि औद्योगिक स्थळापर्यंत सखोल तपासण्या सुरू केल्या आहेत. एकूण 4,60,000हून अधिक घरांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी 8,000 घरांमध्ये डासांच्या आळ्या आढळून आल्या आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून महापालिकेने त्वरित कारवाई करण्याचा बडगा उगारलाय. Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण वादग्रस्त प्रारूप विकास आराखडा अखेर रद्द करण्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत राज्य शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार आराखडा अधिकृतपणे मागे घेण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. या निर्णयासोबत आराखड्यासंदर्भात दाखल अन्य 8 अपीलही न्यायालयात निकाली काढली गेली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.